हे आता ही काय शेती सगळी, हे काय आहे?
हे जेवढं मक्याचं पीक दिसतंय तेवढं पूर्णपणे आता पाण्यात गेलंय. त्याच्या सगळ्या कणसासनी मोड आले. आणि ह्याच्या खाली असणारी ही सगळी भुईमुगाची जमीन.
आता तुमच्या मागं भुईमुंग आहे का सगळा?
तो सगळा पूर्ण भुईमुगाचा टप्पा आहे मागला. आता पूर्णपणे आता जो पाणी त्याच्या वर 2 फूट पाणी आहे.
अरे बापरे, भयानक आहे.
2 फुटाच्या आसपास पाणी आहे.
आता हे बघा, घ्या आता मोड आल्या इथं.
त्याला मोड आले आणि कुजलंय सगळी जनावरांची वैरण सुद्धा काय लायकीची राहिली नाही. म्हणजे वैरणीपासून सगळं नुकसान.
म्हणजे
मका तर गेलाच आणि वैरण सुद्धा गेली जनावरांची. म्हणजे शेतकऱ्याच्या तोंडचं गेलं ते गेलं, पण जनावरांच्या बी तोंडचं गेलं, त्यात काहीही शिल्लक नाही.
अरे बापरे,
इथं आता पूर्ण सगळा खाली भुईमुंग आहे.
आता हा कुजलाच की दिसतोय हे.
पूर्ण पूर्ण गेला कुजून आणि शेंगा वगैरे कुजून त्यासनी मोड आलं.
आता ह्याच्यात तुम्ही पुढं आता काय भात शेती करणार?
भात शेती ह्याच्यात होईतच नाही आता. इथं आमची अवजार इथं चालतच नाही त्याच्यामुळे भात शेती आता होईतच नाही आता.
अरे वा,
ह्या रान
म्हणजे मागचं 4 महिने गेलं, हे पीक गेलं, आता पुढचं भात शेती पण गेली आता.
भात शेती गेली.
बरोबर. आता
आमची भात शेती ही कुरीची असते, आमची काही टोक ह्याची नसते, त्याच्यामुळं कुरी ह्या चालतच नाही आता.
बर,
असा प्रकार आहे तो.
आणि असं
पूर्ण आता गेलं भुईमुग.
तिकडं पण आता पुढे बघा लोक भुईमुग काढतायत. आता तिकडे जाऊया आपण. हे
भुईमुग आहे कोपऱ्यातला तेवढा.
कोपऱ्यात तिथं पाणी नाही तेवढं आता काढतायत लोक. अरे बाप, ते झालं नव्हतं ना पूर्वी?
अहो कधी आमच्या तर कळतेपणात नाही म्हणजे ह्या महिन्यात पाऊस पडायचा की, पण अहो ह्यो मे महिना, मे महिन्यात काय कधी असं असतं, गरमीचा दिवस ह्यो, आणि ह्या असं काय असते ह्या दिवसात
हा, म्हणजे पहिल्यांदाच असं झालंय.
पहिल्यांदाच म्हणजे एखादा दुसरा पाऊस पडतोच की ना,
बरोबर, पण पाणी पाणी कधी झालं नव्हतं.
पण असं कधी नाही ना.
म्हणजे आता आपलं भुईमुंग आणि मक्याचं सगळं पीक गेलं म्हणा, हातातलं गेलं.
अहो 100% कायच नाही तो उपयोग.
हा,
ह्यात घरात नेऊन तरी काय शेतात कुजण्यापेक्षा घरात कुजवायचं, असा आहे विषय त्याचा.
आता ह्याचं आपलं ते आता पुढचं भात शेतीचं तर काय आता विषय,
भात शेती तर काय आता करायचीच नाही, काय काय करणार, पाऊस पुरणार का पुढं? भात शेती तर कशी गावायची अजून ह्या शेतात काय लवकर चालते का काय चालते तेव्हा?
आता कर्जमाफीचं तर आणि काय शेतकरी आश्वासन दिलं होतं, आता ते काय तेवढं जरा काहीतरी.
बाकी पीक पाणी करण्यापेक्षा त्यांनी शेतकऱ्याची कर्जमाफी करावी, बाकीचं काय करण्यापेक्षा.
आता तेच की हे बघा की आता काय हे नुकसान आहे. आता ते भाताचं पंचनामा करता, ह्याचं पंचनामा, हे भुईमुगाचं तर येऊन बांधाव येऊन तिने आता पंचनामा केलं पाहिजे.
पंचनामा करून पण नाही, त्यांनी एक मार्ग आपलं शेतीचं शेतकऱ्याचं
नाही, आता जे काय असेल बाबा, एक गुंठ्याप्रमाणे जे काय असेल, जे नुकसान भरपाई ना, ते प्रत्येकालाच गेलं पाहिजे.
होय. नाही, ते झालंच पाहिजे आणि त्याच्यात आणि कर्जमाफी केली पाहिजे.
आता ही दोन पिकं बघा तुमच्या हातातली गेली, म्हणजे पुढची मागची 4 महिन्याची मेहनत.
होय.
आणि हे पुढचं आता भात शेती होणारच नाही ह्याच्यात.
नाही नाही, भात काय घ्यायचं, मशीन चालणार नाही, ट्रॅक्टर चालणार नाही, काय करणार आपण?
चालतंय.
काय शेतकऱ्याचं तर काय हे असं नशिबाला येतंय, काय करायचं?
भयानक आहे हो लोक.
परिस्थिती अवघड आहे काय.
आता
भात शेती ह्याच्यात काय मशागत कशी करणार?
भयानक. आता हे बघा की सगळी शेती पाण्याखाली, सगळे भुईमुंग, हा मका सगळा पाण्याखाली गेलाय. भयानक परिस्थिती आहे.
करणार हे?
आता ही भात शेतीसाठी लोक माणसं ही तयार करायच्या ह्याच्यात पावसानं असं केलंय. भयानक भयानक आहे.